राज्यसेवा मुख्य परीक्षा 7 मे 2022, प्रश्न क्रमांक 3 काय विचारलंय? इकारांत स्त्रीलिंगी ग्रामनामांचे सामान्य रूप कसे होते? आता इकारांत म्हणजे काय? मुंबई, सांगली, भिवंडी ही इकारांत स्त्रीलिंगी नाम आहे. स्त्रीलिंगी म्हणजे का? ती मुंबई, ती भिवंडी, ती परभणी, तर ती सांगली ही इकारांत स्त्रीलिंगी नामे आहेत. आणि ग्राम नामे म्हणजे काय? तर गावाची नावे आहेत. सांगली, मुंबई, भिवंडी, परभणी, तर ही सगळी इकारांत स्त्रीलिंगी ग्राम नामे आहेत हे आपल्या लक्षात आलं असेल. आता यांचं सामान्य रूप कसं होतं? तर आपण ह्या शब्दांचं सामान्य रूप करून बघूया, या गावांचं सामान्य रूप करून बघूया. सांगलीला सांगलीचा सांगलीने, मुंबईला मुंबईचा मुंबईने, परभणीला परभणीचा परभणीने, भिवंडीला भिवंडीचा भिवंडीने. कुठल्याही प्रकारचा बदल या शब्दामध्ये झालेला आपल्याला दिसत नाही. म्हणजे भिवंडीचं भिवंडीच राहतंय, ईच ईच राहतंय, सांगलीचं सांगलीच राहतंय, मुंबईचं मुंबईच राहतंय, परभणीचं परभणीच राहतंय, बदल नाही. आता खाली पर्याय काय आहेत बघा, आकारांत किंवा इकारांत. परभणी शब्दाचं सामान्य केल्यानंतर शेवटी आ येतोय का? नाही येत. याकारांत किंवा ओकारांत तेही होत नाही, वाकारांत तेही होत नाही. यापैकी नाही हे उत्तर आलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 3, उत्तर क्रमांक 4 आलं पाहिजे. आपण बघूया प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर ए सेट मध्ये 4 नंबर आलेलं आहे, उत्तर बरोबर आहे.